तर आपण पाहतोय की या अपघातामध्ये गंभीर अशी दुखापत इथे जे आहेत ती झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. या ठिकाणी कसब्याचे आमदार जे आहेत ते सुद्धा आहेत, हेमंत भाऊ रासने. भाऊ, तुमच्याच मतदारसंघामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. भरधाव वेगात आलेल्या कार चालकाने थेटपणे बारा जणांना उडवलेलं आहे.
हो, आत्ताच मला कळल्यानंतर मी घटनास्थळी गेलो. घटनास्थळी जाऊन त्या ठिकाणी मी पाहणी केली. तो जो ड्रायव्हर आहे त्याला आता पोलीस कस्टडीमध्ये घेतला गेलेला आहे. त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई, कडक कारवाई केली जाईल. परंतु आत्ता माझ्यासमोर आत्ता हा प्रश्न आहे की जे नऊ विद्यार्थी जे जखमी झालेले आहेत त्यांची उद्या जी परीक्षा होती त्याच्यात सवलत देण्याकरता मी पाठपुरावा करतोय. त्यांना बाकीचे उपचार लवकरात लवकर मिळून त्याआधी पहिल्यांदा बरं होणं हा सुद्धा त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. या दोन्ही याच्यात त्यांना माझ्याकडनं जी शक्य ती मदत आणि शासनाच्या माध्यमातून जी काही मदत करता येईल ती मी करण्याचा प्रयत्न करत आहे.
भाऊ, या जखमींसाठी म्हणजे पुढे त्यांच्या प्रायव्हेट खर्च जो असेल त्याच्यासाठी तुम्ही काही करणार?
नाही, मी तोच आता मी साहेबांशी बोलून या विषयात मला जे जे शक्य आहे ते सगळं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
हा जो आरोपी आहे त्या आरोपीच्या बाबतीमध्ये पुढे काही पोलिसांशी बोलणं झालेलं आहे का? तो मद्यधुंद अवस्थेमध्ये होता.
नाही नाही मी मुळात मुळात मी पहिल्यांदा घटनास्थळी आलो, त्याच्यावर योग्य ती आता तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. त्यामुळे आता प्राधान्य कशाला द्यावं, तर आता विद्यार्थ्यांच्या उपचाराला आणि त्यांच्या उद्याच्या परीक्षेकरता मला काही सवलत मिळवून देता येते का, हे माझ्या दृष्टिकोनातून प्राधान्याचे विषय. तो जो आरोपी आहे त्याला आता पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस त्यांची जी योग्य ती ती कारवाई करतील. त्यांना कडक कारवाईचे आम्ही निर्देश.